शिर्डीतील धनगर गल्लीत राहणाऱ्या देवेंद्र बेलदार नामक तरुणानं अतिशय कल्पक पद्धतीनं कलाकुसर करत मागील वर्षी द्वारकामाई बाबांची चावडी आणि ह्यावर्षी अतिशय सुंदर गुरुस्थान देखावा सादर करत शिर्डीतील मान्यवर मंडळी, ग्रामस्थ व भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. तर श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देखील भेट देत अतिशय मन लावून ते या देखाव्याचं निरीक्षण करत देवेंद्रच्या कलागुणांचं कौतुक केलं. त्याचप्रमाणे कल्पक बुद्धी आणि काटेकोर नियमांसाठी प्रसिद्ध असलेले तसेच कलाप्रेमी असलेले शिर्डी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी देखील देवेंद्र बेलदारच्या घरी जात त्याने बनवलेल्या गुरुस्थान आणि चावडी देखाव्याचं तोंड भरून कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे.
आज मी या ठिकाणी देवेंद्र राजेंद्र बेलदार यांनी जो घरगुती सजावटीचा जो देखावा आहे तो बघण्यासाठी आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मुद्दामून आलो. खरं तर यापूर्वी मला काही लोकांनी सांगितलं का फार सुंदर त्यांनी स्वतःची कला वापरून त्या ठिकाणी गुरुस्थानची प्रतिकृती केलेली आहे. मागील वर्षी द्वारकामाईची प्रतिकृती केलेली होती. तर दोन्ही बघणं आपण आवर्जून जा म्हणून आज गणपती विसर्जनाची खरी लगबग होती, परंतु तरीसुद्धा वेळात वेळ काढून मी मुद्दामून ही कला बघण्यासाठी आलो. राजेंद्रनं स्वतः केलेली, त्याचं स्वतः ITI Saibaba संस्थांचं तिथं झालेलं आहे. तर स्वतःची सर्व स्किल्स वापरून त्याचा ITI झालेला असल्यामुळं त्याच्या हातामध्ये ती कला आहे. त्यांनी स्वतःची असे स्किल्स वापरून अगदी हुबेहूब प्रतिकृती बनवलेली आहे गुरुस्थान आणि द्वारकामाईची. आणि मला पाहून फार छान वाटलं की एवढे चांगले कलाकार आपल्या शिर्डीमध्ये आहेत आणि त्यांना प्रोत्साहन आपण दिलं पाहिजे. आणि ते मुद्दामून प्रोत्साहन देण्यासाठी आणि या कलाकृतीचे कौतुक करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. आणि इथं आल्यावर बघितलंय की खरंच फार छान काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्या हातून अशाच चांगलं काम हो अशी मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.